तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा दोन हजार तीन तसेच ई सिगारेट बंदीबाबतचा दिनांक अठरा नऊ दोन हजार एकोणीसचा अध्यादेश याची प्रभावी अंमलबजावणी होण्याकरिता आज तंबाखू मुक्तीची शपथ घेत आहोत. शपथ के लिए तैयार. तसेच बीडी, सिगारेट
तसेच बीडी, सिगारेट,
ई हुक्का, ई सिगारेट
ई हुक्का, ई सिगारेट
यांच्या दुष्परिणामांची
यांच्या दुष्परिणामांची
मला जाणीव आहे.
मला जाणीव आहे.
म्हणून मी जन्मभर
म्हणून मी जन्मभर
या व्यसनापासून
या व्यसनापासून दूर राहण्याचा
दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
संकल्प करीत आहे.
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर
तंबाखू मुक्त राहावा.
तंबाखू मुक्त राहावा.
तसेच इतरांनी
तसेच इतरांनी
तंबाखूजन्य पदार्थांचा
तंबाखूजन्य पदार्थांचा
परित्याग करावा.
परित्याग करावा.
यासाठी मी प्रयत्न करीन.
यासाठी मी प्रयत्न करीन.
भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या
भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या
तंबाखू नियंत्रण कायद्याची
तंबाखू नियंत्रण कायद्याची
प्रभावी अंमलबजावणी व्हावी
प्रभावी अंमलबजावणी व्हावी
यासाठी मी सतत
यासाठी मी सतत
प्रयत्नशील राहीन.
प्रयत्नशील राहीन.
माझ्या अधिपत्याखालील
माझ्या अधिपत्याखालील व जिल्ह्यातील
व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था,
सर्व आरोग्य संस्था, शाळा
शाळा व शासकीय कार्यालये
व शासकीय कार्यालये तंबाखू मुक्त तसेच
तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेल.
ई सिगारेट मुक्त करेल.
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
तंबाखू मुक्त करण्याचा
तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
प्रयत्न करेन. जय हिंद.